का? मी गुरुभाऊ कांदे बोलतो नाशिकवरून. तुम्ही ते इको बँकेची वसुली करता का हो? प्रोफाईल प्रोफाईल आहे का वसुलीचं प्रोफाईल तुमच्याकडे? आणि तुम्ही काय जबरदस्ती वसुली करून राहिले त्या शेतकऱ्याची दिंडोरी तालुक्यातल्या? ऐका ना जरा, मला बोलू द्या. मला कोणी सांगितलं? मला प्रतिप्रश्न नका करू इथून पुढं जबर. ऐका, मी तिथं शेतकरी जमा करतो, तुम्हाला बोलवतो तिकडे या पिंपळगावमध्ये, त्या बँकेत येतो मी. अजिबात जबरदस्तीने वसुल्या करायच्या नाही. मी बोलतो, माझा स्वभाव आहे उद्धट बोलायचा. कांदे बोलतो. हा, ऐका ना, मी काय म्हणतो, मला कोणी सांगितलं नाही सांगितलं. त्या इको बँकेत मी जेव्हा बसल तेव्हा तुम्हाला या, तुमचे सगळे अधिकारी आहे, सगळ्यांशी चर्चा करतो. वसुल्या थांबवा पहिले. हा.